ऐतिहासिक वारसा लाभलेल्या वांगणी शहराच्या सौंदर्यात आणखी भर पडणार आहे, कारण वांगणी पूर्व येथील स्वर्गीय भरतबंधू शेलार वांगणी गाव तलावाच्या पुनर्निर्माण आणि सुशोभीकरणासाठी भरघोस निधी मंजूर झालाय. आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून स्वर्गीय भरतबंधू शेलार वांगणी गाव तलाव या तलावाच्या सुशोभीकरणासाठी 2 कोटी 75 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. या तलाव सुशोभीकरण कामामध्ये तलावाची खोली वाढवून त्याचे पुनर्निर्माण केले जाणार असून मध्यभागी कारंजा लावण्यात येणार आहे. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती देखील उभारण्यात येणार आहे. तसेच तलावाच्या परिसरात सुसज्ज वाचनालय उभं राहणार आहे. या परिसराची सुरक्षा आणि देखभाल राहावी यासाठी परिसरात CCTV कॅमेरे लावण्यात येणार असून तेथे देखरेखीसाठी एक व्यक्ती देखील नियुक्त केला जाणार असल्याची माहिती ग्रामपंचायत सदस्य गीतांजली शेलार यांनी दिली आहे.
नैसर्गिक संसाधनांचं जतन करणं हे प्रामुख्याने आपल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. यामध्ये आज वांगणी गावातील कैलासवासी भरतबंधू शेलार गाव तलाव यासाठी भरतबंधूंनी यापूर्वी खूप मेहनत घेऊन हे तलाव तयार केले होते. कार्यसम्राट आमदार श्री किसनजी कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांनी आम्हाला 2 कोटी 75 लाख रुपये राज्य सरोवर संवर्धन या निधीतून आम्हाला मंजूर करून दिले आहे. तलावाच्या सुशोभीकरणासाठी विविध अशा आपण सोयी सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. यामध्ये तलावाची खोली वाढवणार आहोत. तसेच त्यामध्ये एक कारंजा असणारे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती, तसेच त्यामध्ये वाचनालय, CCTV कॅमेऱ्याचं सुविधा, तसेच स्टील रेलिंग, सिटिंग अरेंजमेंटसाठी ग्रेनाईटचा वापर करून आपण तिथे बैठक सुविधा करणार आहोत. तसेच ओपन जिम इन्स्ट्रुमेंट, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डनचे इन्स्ट्रुमेंट, शौचालय आणि एक वॉचमन बसवण्यासाठी केबिन आपण तयार करणार आहोत. इत्यादी सुविधांचा आपण यात इत्यादी सुविधा आपण देणार आहोत. या तलाव सुशोभीकरणासाठी माननीय कार्यसम्राट आमदार श्री किसनजी कथोरे साहेब यांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शनही दिलं आणि यात श्री एकनाथजी शेलार आणि एकनाथजी शेलार महाराष्ट्र राज्य सहसचिव, तसेच श्री भानदास काका शेलार यांनीही आम्हाला यामध्ये खूप मार्गदर्शन दिलं. त्यामध्ये आम्हाला या तिघांच्या माध्यमातून, या तिघांनी आम्हाला या कार्यामध्ये खूप मदत केली. तसेच आमदार साहेबांनी आम्हाला 2 कोटी 75 लाखचा निधी दिला, त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
स्वर्गीय भरत बंधू शेलार यांच्या दूरदृष्टीतून आणि प्रयत्नातून तयार झालेले हे गाव तलाव अत्यंत सुशोभित केले जाणार आहे. यासाठी राज्य सरोवर संगोपन अंतर्गत आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नातून भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. या कामाचे भूमिपूजन नुकतेच आमदार किसन कथोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलंय. सुशोभीकरणानंतर हे तलाव कसं दिसेल त्याची एक झलक पाहूयात. Like, comment, share and subscribe.